नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पुणे जिल्ह्यात शरद पवारांचा गट मोठ्या ताकदीनं सक्रिय झालाय. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात भरवण्यात आलेल्या साहेब केसरी या बैलगाड्या शर्यतीत आत्तापासूनच राजकीय धुरळा पाहायला मिळतोय. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये केलेल्या बंडामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन गट पडले. पक्ष सोडून गेलेल्या नेत्यांना लक्ष्य करत शरद पवारांच्या समर्थकांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत अजित पवार गटाला आव्हान दिलंय. एक स्कॉर्पिओ, एक Bolero, Tata pickup, tractor, bullet आणि 100हून अधिक दुचाकी असे कोट्यावधींचं बक्षीस या स्पर्धेत ठेवण्यात आलंय. पिंपरी चिंचवडजवळील होली बुद्रुकमध्ये भरवण्यात आलेल्या साहेब केसरी बैलगाड्या शर्यतीनं राजकीय चर्चेला तोंड फोडलंय. कारण ही स्पर्धा अजित पवार गटाचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या मतदारसंघात आयोजित करून शरद पवार गटानं शक्ती प्रदर्शन करत त्यांना थेट आव्हान उभं केलंय. विशेष म्हणजे ह्या बैलगाड्या शर्यतीचे आयोजन करणारे मुंगसे हे राष्ट्रवादीचे माजी आमदार विलास लांडे यांचे जावई आहेत आणि सध्या विलास लांडे हे अजित पवार गटामध्ये सक्रिय आहेत. सध्या एकीकडे त्यांच्यातील ह्या राजकीय गुंत्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे, तर दुसरीकडे आपण ह्या शर्यतीला राजकीयदृष्ट्या शर्यत मानत नसून हा केवळ मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न असल्याचा टोला अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शरद पवार गटाला लगावलाय.
ही स्पर्धा पाहत नाहीये, परंतु पवार साहेब आज ज्या माणसाच्या डोक्यावरती हात ठेवतात त्या माणसाचं त्या ठिकाणी सोनं झाल्याशिवाय राहत नाही. परंतु पवार साहेबांनी जर मनात निश्चय केला की इथं कुणाला संधी द्यायची, कुणाला संधी नाही द्यायची, त्याविषयी माझ्यासारख्या खूप छोट्या कार्यकर्त्यांना बोलणं उचित नाही. परंतु ही स्पर्धा आज आम्ही बैलगाडा शर्यत भरवलेली आहे, पण ही स्पर्धा कशाची आहे असू शकेल आणि त्याच्यामध्ये जी काही स्पर्धा इथून पुढे भविष्यात असेल त्या ठिकाणी आमचा सहभाग, आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा सहभाग त्याच्यामध्ये 100% त्या ठिकाणी राहणार आहेत.
पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये तेथील कार्यकर्ते मुंगसे यांनी बैलगाडा शर्यतीचा 2-3 दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये अनेक आदरणीय पवार साहेब आहेत, माननीय जयंत पाटील साहेब आहेत, हे त्या ठिकाणी व्हिजिट देणार आहेत. तर त्या व्हिजिट देण्याच्या कार्यक्रमाचा राजकीय कार्यक्रमाशी काही संबंध असेल असं मला तरी काही वाटत नाही. बैलगाडा शर्यत त्या परिसरातल्या लोकांना अत्यंत आवडीचा असलेला विषय आहे आणि राजकारणामध्ये शेवटी अनेक उपक्रम सामाजिक वगैरे सगळे राजकीय धार्मिक चालू असतात. त्यातला एक उपक्रम, त्या उपक्रमामध्ये जाऊन आपला असलेला मतदार आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी नेते मंडळी जात असतील. याचा उद्याच्या येणाऱ्या तिथल्या लोकसभेशी किंवा विधानसभेशी फारसा काही संबंध आहे असं मला तरी वाटत नाही. आणि शेवटी जो तो राजकीय पक्ष, ते राजकीय नेते आपापला विचार, आपापला पक्ष पुढे नेण्याचा प्रयत्न करीत असतात, त्यातलाच तो एक भाग असावा असं मी तरी या कार्यक्रमाकडं, त्या साहेबांच्या उपस्थितीकडं मी या अँगलने पाहतोय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.